शिवसेना अमरावती महानगराच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अंबादेवी मंदिरात महाआरती व विविध कार्यक्रमाचे आयोजन. शिवसेना व युवासेना अमरावती महानगराच्या वतीने शिवसेना नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेना अमरावती महानगर व युवा सेना अमरावतीच्या वतीने अंबादेवी व एकविरा देवीच्या मंदिरात आज नऊ फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी नऊ वाजता महाआरती करण्यात आली. तसेच अंबादेवी मंदिराच्या बाजूला गोरक्षणमध्ये गायींना हिरव्या पालेभाज्या व ढेप खाऊ घालण्यात आल्या. तसेच मधुबन वृद्धाश्रम बडनेरा येथे सर्व वृद्ध पुरुष महिलांना बिस्किट, मिठाई व फळे वाटप करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे महानगर प्रमुख संतोष बद्रे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुनील केने, युवासेना जिल्हाप्रमुख राम पाटील, शिवसेना शहर प्रमुख अजय महल्ले, युवासेना महानगर प्रमुख रोहित धोटे, कामगार सेनेचे वेदांत तालन, युवासेना शहर प्रमुख सुरेश चव्हाण, शिवसेना माजी नगरसेवक मधुकरराव शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र दारोकार, अखिल ठाकरे, शुभम साबळे, तपोवन शाखेचे शाखाप्रमुख पत्रे गजानन, चेतन पिंजरकर, शुभम साबळे, चेतन कट्यारमल, सूरज बर्डे कात्रे, राजेश पाठक, मुकेश उसरे, ऋषिकेश काकडे, बबलू शहा, राजेश धोटे, मोहम्मद समीर, अमर करोशिया, जुबेर पठाण, किरण अंजीर, महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख वर्षाताई भुयर, युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख कोमल बद्रे, शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख रेखाताई खारोडे, शहर प्रमुख वृंदा मुक्तेवार, बडनेरा शहर प्रमुख शारदाताई पेंदाम, वंदनाताई घुगे, शारदाताई पेंदाम यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होत्या.
लाडके माजी मुख्यमंत्रीवर आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार माननीय एकनाथजी संभाजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम शिवसेना महानगर अमरावतीकडून, शहर जिल्ह्याकडून सगळ्या साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच आज आमचे आम्ही सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी यांच्याकडून सर्वप्रथम आई अंबा एकविरा यांचा आशीर्वाद आणि दीर्घायुष्य आमच्या साहेबांना लाभो या प्रित्यर्थ साहेब आरती करण्यात आली. त्यानंतर गोशाळा, ज्या गोशाळा गोमाता जी आपलं आराध्य दैवत आहे गोमाता, त्यांच्या त्यांना चारा देऊन सन साहेबांबद्दल सन्मान व्यक्त करण्यात आला. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन, त्यानंतर मधुबन वृद्धाश्रमा इथे आम्ही फळवाटप वगैरे ठेवलेला आहे. वृद्धाश्रमाची सेवा करणं, सामाजिक कार्य करणं, सामाजिक सेवा हाच आमचा उद्देश साहेबांच्या वाढदिवसाप्रती हाच आमचा एक समोर एक सामाजिक उद्दिष्ट राहणार आहे. आणि यांच्या प्रती साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. साहेब, आपल्याला असंच दीर्घायुष्य लाभो आणि आपला कार्यकाळ असाच वाहत जावो आणि आमची शिवसेना, आपली शिवसेना अशीच पुढे वृद्धिगत होत राहो याच आशेशावर जय हिंद, जय महाराष्ट्र.